बाळा, हे बघ माझ्याकडे काय आहे. काय आहे आई? अरे वा, फासे. हो, आज आपण फासे फेकून मजेशीर पद्धतीने बेरीज शिकणार आहोत. तयार आहेस ना तू? हो आई, चला सुरुवात करूया. आता मी पहिला फासा फेकते. हे बघ काय आलं, तीन आलं. आई, मी आता दुसरा फेकू? हो घे, तू फेकून बघ आता. आई, आता चार आलं. अरे वा, खूप छान. आता तीन आणि चार ची बेरीज किती होईल सांग बरं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आई, सात होते बेरीज. शाबास, अगदी बरोबर ओळखलास. आता बघूया दुसरी फेरी. हो आई, मला खूप मज्जा आली.